मंगळवारच्या कामगार संघटनांच्या देशव्यापी संपात All India Bank Employees Association आणि Bank Employees Federation of India यांनीही सहभाग घेतलाय.
देशातील विविध क्षेत्रातील बारा कामगार संघटनांनी मंगळवार आणि बुधवारी देशव्यापी संप पुकारला आहे. All India Bank Employees Association आणि Bank Employees Federation of India यांनी या संपात सहभाग नोंदवला. रेल्वे लाईन येथील बँक ऑफ इंडियाच्या कार्यालयासमोर बँक कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन घोषणाबाजी केली.
अरे मोदी सरकार होश में आओ, होश में आके बात करो. वित्त मंत्री होश में आओ, होश में आके बात करो. वित्त मंत्री होश में आओ, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको देनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको देनी होगी.
दरम्यान सुहास मार्डीकर आणि प्रकाश जाधव यांनी केंद्र सरकारचं बँकिंग धोरण कर्मचाऱ्यांच्या हिताविरुद्ध असून यासाठीच हे आंदोलन सुरू असल्याचं सांगितलं.
मला एक पाठिंबा म्हणून आणि त्यांच्या स्वतःच्या काही डिमांड्स म्हणून आम्ही या संपामध्ये उतरलेलो आहोत. एकंदरीत सरकारचा जो भोंगळ कारभार चाललेला आहे किंवा कामगार विषयक धोरणांचा ते सत्यानाश करतायत, कामगार सुरक्षेच्या बाबतीत त्यांनी जे निर्णय घेत आहेत, एक दोन हजार चौदा साली ज्यावेळेस हे शासन बीजेपीचं शासन आलं किंवा हे सरकार झालं त्यावेळेला त्याच्या आधी कामगार कायदे एकशे सदुसष्ट कामगार कायदे होते, ते रिड्यूस करत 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 ते अडुसष्टवर आले. नंतर आता त्यांचा असा घात आहे की फक्त तीन कायद्यामध्ये कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे तीन कायदे रिड्यूस करताना त्यांनी कामगारांच्या सुरक्षेचा, त्यांना मिळणाऱ्या वेतनाचा, त्यांना मिळणाऱ्या इतर संरक्षणाचा, सगळ्या ज्या घटना आहेत या सगळ्या जे त्यांचे बेनिफिट्स आहेत त्याच्यावर त्यांनी घाला घातलेला आहे. गव्हर्नमेंटच्या दबावामुळे हे दिली गेलेली गरज आहे की आमचा आजच्या या संपाच्या माध्यमातून हेच मागणं आहे की तुम्ही तुमचे केलेल्या पापाची फळं बँक कर्मचारी का भोगतायत? वेतनवाढ त्यांचा अधिकार आहे, आम्हाला कमीत कमी वीस टक्के वेतनवाढ मिळाली पाहिजे हे आम्ही डिमांड टाकलेली आहेत, पण तुम्ही पाच आणि सहा टक्के असं आम्हाला एक तुटपुंज वेतनवाढ द्यायला तयार आहात, तर त्याचा आम्ही पूर्ण विरोध करण्यासाठी आणि ट्रेड युनियन्सच्या ज्या भारतातल्या सगळ्या ट्रेड युनियन्सच्या संपात सहभागी झालेल्या त्यांना सपोर्ट करण्यासाठी आजचा संप आम्ही करत आहोत.
हा जो देशव्यापी संप आहे यामध्ये आपल्या देशामधील बारा बलाढ्य स- कामगार संघटना आहेत. या संघटनेच्या शिवाय एल I C, बँका, पोस्ट, प्राध्यापक, विद्यार्थी इत्यादी संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खास करून ह्या संपाचा मूळ उद्देश असा की देशामध्ये सध्या चालू असलेली महागाई, देशामध्ये असलेली बेरोजगारीची समस्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या, त्यांना दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून शेतकऱ्याची पण मागणी या संपामध्ये आहेत.
या आंदोलनात संतोष चित्यालकर, अतुल कुलकर्णी, सचिन काळे यांच्यासह बँकेचे कर्मचारी सहभागी झाले होते. मंगळवार आणि बुधवार राष्ट्रीयकृत बँका बंद असल्यानं बँकातील व्यवहार ठप्प होणार आहेत.